अट्टल घरफोड्या, नाशिकरोड पोलिसांच्या जाळ्यात 2,43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक पोलीस प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे रात्रपाळीचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस शिपाई रोहित शिंदे, पोलीस शिपाई योगेश रानडे असे गुन्हे शोध पथकाच्या वाहनाने दिनांक 3/10/2025 रोजी गस्त करीत असताना त्यांना सिटी लिंक बस डेपो, सिन्नर फाटा परिसरात सराईत अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार सागर दत्तात्रय गरड, वय 33 वर्ष, राहणार कोणार्क नगर, शिवसागर बिल्डिंग, जत्रा हॉटेल, आडगाव, नाशिक हा संशयितरित्या फिरताना दिसून आला. त्याला पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पोलिसी खाक्या दाखविता त्याचेकडून नाशिक रोड पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर 486/2025 व गुन्हे रजिस्टर नंबर 487/2025 असे दोन घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले. त्याचेकडून तब्बल 2,20,000 रुपये किमतीच्या दोन 10-10 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या चेन व 3,000 रोख रक्कम, त्यात 500 रुपये दराच्या भारतीय चलनाच्या सहा नोटा असा एकूण 2,43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपीकडून अजूनही काही घरफोड्यासारखे गुन्हे उघड होण्याची शक्यता असल्यामुळे पुढील अधिक तपास नाशिक रोड पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.